अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नाही नाही, मी का विचारतोय ते
म्हणजे कोणाची जाहीर झालेली नाही, तिकीट जाहीर झालेलं नाही, लक्षात घ्या, तिकीट जाहीर झालेलं नाही. तिकीट आता जे जाहीर होईल ना त्याच्यानंतरच पुढच्या गोष्टी होतील. आता अजूनही तिकीट बदलायला संधी आहे, तीच संधी आज बघा सगळ्या पार्टींचे वैयक्तिक प्रत्येक डिव्हिजन वाईज बैठका सुरू आहेत. भारतीय जनता पक्षाचे आहेत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादी, सगळेच पक्ष, शिंदे गटाचे आहेत.
नाही नाही, तेली साहेब, आम्ही सगळं मानतो.
ते केसरकर सोडून म्हटल्याबद्दल मनापासून धन्यवाद. की उद्या ज्याही माझ्या नेत्यांना मी भेटेन, नेत्यांना भेटल्यानंतर मला 100% खात्री आहे की मी कन्व्हिन्स करू शकेन की इथली वस्तुस्थिती, मी आता एक फाईल तयार केलेली आहे, ती फाईल मी त्यांना देईन आणि इथल्या वस्तुस्थितीचं त्यांना सांगेन की इथली तुम्ही बघा.
उद्याची कसली उद्याची किती वाजता तिकीट आहे? नाही, विचारून घे, विचारून घे मग.
पुन्हा मी सांगतो की शेवटी नेते निर्णय घेताना पडण्यासाठी एखादा निर्णय घेणार नाही, ते सांगणार की बा चला ही अशी अशी परिस्थिती आहे, हट्टास कोणी केला तरी.
नाही, मनोज येतो, मनोज.
त्यामुळे मला खात्री आहे की या सगळ्या गोष्टीतून बदल होईल. पार्टीकडे मी ह्या 2-3 दिवसात पार्टीच्या वरिष्ठ सगळ्या नेत्यांची भेट मागितलेली आहे, त्यांच्याशी सगळ्या ह्या गोष्टी या ठिकाणी बोलणार. पुन्हा एकदा त्यांना विनंती करणार की इथे भारतीय जनता पक्षाची ताकद ही सगळ्यात जास्त या कोकणातल्या सावंतवाडी विधानसभेत आहे आणि त्यामुळे ही संधी पार्टीने द्यावी अशा प्रकारची विनंती करणार. माझ्या सगळ्या नेत्यांशी चर्चा मी या ठिकाणी करणार आणि मला खात्री आहे की शेवटी प्रत्येक पार्टीला आपापला पक्ष मजबूत व्हावा हे प्रयत्न या ठिकाणी असतात. आज जरी सीट जरी समजा आज त्यांची असली तरी सीटाची अदलाबदल, आज कुठल्याही सीट जाहीर झालेलं नाही, अदलाबदल करण्याचा अधिकार हा वरिष्ठांना या ठिकाणी आहे. आणि मी सांगेन की तुम्ही इथले जे काय प्रशासनातले वेगवेगळे IB वेगळ्या ज्या संघ हे आहेत त्यांच्याकडे रिपोर्ट जातात, तर रिपोर्टचा अभ्यास करा. जर पडणारच असेल तर त्यांना कशासाठी तुम्ही एक सीट तुम्ही कमी करताय युतीतली? हे मी माझ्या म्हणजे ज्या काही सोर्सेस आहेत त्या सोर्सेसमधून किंवा जे सर्वे झाले हे सर्वे प्रत्येक पार्टी करते, शिंदेसाहेब पण करतायत, देवेंद्र फडणवीस साहेब पण करतायत. प्रत्येक पार्टी आपापल्या भागात काय होऊ शकतं याचे सर्वे आहेत. त्याहीपेक्षा पोलिसांकडचा सर्वे आहे, प्रशासन शेवटी आणि अमित शाह साहेब हे तर देशाचं आज गृहमंत्रीपद आहे, त्यांच्याकडे पूर्ण राज्याची, पूर्ण सगळ्या देशातल्या सगळ्यांची परिस्थिती माहिती आहे. त्यामुळे आज पार्टी शेवटी बघताना आपली सीट कमी होता कामा नये याची खबरदारी घेतात. पण हे इथले आमदार हे स्वार्थी असल्यामुळे दरवेळी भूमिका आपली बदलत असतात, ते मी त्या ठिकाणी जाऊन सांगणार आहे त्यांना.
तुम्ही एक
100% एक लक्षात ठेवा की तुम्ही या राज्यातल्या देशातल्या ह्याच्यापूर्वीच्या लढती बघा, लोकांच्या पुढे आणि मतदारांच्या समोर कोण नेता आणि कोण कार्यकर्ता हा विषय त्या ठिकाणी येत नाही. लोकांनी एकदा निर्णय घेतला, लोकांना जास्त तुम्ही फसवू शकत नाही, लोकांना गृहीत धरू शकत नाही, लोकांना फसवू शकत नाही. ज्यावेळी अशी भूमिका येईल त्यावेळी महाराष्ट्रात किंवा देशात अनेक अशी उदाहरणं आहेत की लोकांनी प्रत्येकालाच प्रत्येकाची जागा दाखवलेली आहे. त्यामुळे केसरकर याच्या पुढे काहीच नाही. आज ते तर काहीच नाहीत, अगदी इंदिरा गांधी पडले आहेत, केवढी मोठी मोठी उदाहरणं आहेत. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटी आमची जी भूमिका आहे ही भूमिका नेत्यांच्यापर्यंत जायला पाहिजे, नेत्यांच्यासमोर मांडायला पाहिजे. नेत्यांनी कोणीही तुमच्या माहितीसाठी सांगतो नाही म्हटलं नाही, काही जण छापतात की बाबा गप्प का, की मग कोणी दम दिला का, असं कोणीही नेत्यांनी दम दिला नाही. मी माझं सातत्य कायम या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी जे आहे ते या ठिकाणी उघडपणे या ठिकाणी बोलतो, मुद्दाम बोलतो. आणि याचं कारण काय की बोलण्यामागचं कारण नेहमी सगळं देताना पुरावे देऊन तुम्हाला बोललो. तुम्ही सगळ्यांनी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सांगा एखादा केसरकराने बाबा उद्योग केला, मी खोटं बोलतोय, 50 लोकांना इथं नोकरी या ठिकाणी मिळाली, बाबा चल चांगला उद्योग यांनी केलेला आहे तर सांगा, मी स्वागत करतो. जर त्यांनी एखादा उद्योग जर त्यांनी केलेला असेल 15 वर्षात, 8 वर्षातल्या मंत्री काळात काय, तर मी निश्चितपणे स्वागत करतो. आता मल्टीपर्पज हॉस्पिटलचं आपल्या तुम्ही सगळे शहरातले आहे, तुम्ही त्यांनी घोषणा केली, बरं नारळ भूमिपूजन त्यांनीच केलं. आज कबुलेतदार गावकराचा विषय 30 वर्ष गाजतोय, आज झाला का? मग अजून कार्यकाळ किती पाहिजेत? म्हणजे 15 वर्ष आमदार आणि त्याच्यातली 8 वर्ष मंत्री असलेल्या माणसाला जर हे शक्य होत नसेल तर आणि उद्या मुख्यमंत्री केलं तरी तो माणूस काय करणार नाही. त्याचा उपयोग घरातही कोणाला नाही, लोकांनाही नाही आणि काय नाही, जनतेने विचार करायचा आहे. हे भूमिका मी पार्टीच्या वरच्या लोकांना सांगणार. 100% ह्या निवडणुकीत मी पहिल्यांदाच बोललो, मी केसरकरांचं काम करणार नाही. हे सगळी अशा प्रकारची 15 वर्षातली जी आश्वासनं आहेत ती लोकांच्या समोर आणणार, लोक निर्णय घेतील, प्रदर्शन पण लावणार.
प्रदर्शन लावणार.
जे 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 करणं शक्य आहे ते मी या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीचं ज्या ज्या घोषणा केल्या आहेत त्या सगळ्या जनतेच्या समोर आणणार. आणि माझं पुन्हा तुम्हाला तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, माझं एखादं चुकत असेल तर इथल्या जनतेने कोणीही सांगावं. आता लिहून दिलं कोणतरी स्टेटमेंट करेल आणि तुम्ही विचारा कोणतरी एक दोघे जण छापतील, पण त्याहीपेक्षा मी जे चॅलेंज करतोय ते चॅलेंज दीपक केसरकरांनी स्वीकारावं, एका व्यासपीठावर यावं. पुन्हा आपल्या माध्यमातून त्यांना मी विनंती करतो. आणि आमने सामने तुम्ही केलेला एखादा उद्योग, तुम्ही बाकी उद्योग खूप करताय पण हा उद्योग बा 50 लोकांना इकडे नोकरी दिली अशा प्रकारचं एखादा उद्योग तुम्ही मला दाखवा, 10 लोकांना दाखवा. जे वाजत गाजत त्या जिमखाना मैदानावर सेट बॉक्स जो तुम्ही उद्घाटन केलं ते लोक आज बिचारे रडतात येऊन, त्यांचा पगार नाही आहे.
ती कंपनी तुमच्याच माणसाने किती गव्हर्नमेंटला फसवलं ते जरा विचार करा. तुमच्या ह्याच्यात हात असा मी म्हणणार नाही, पण फसवलंय लोकांना. त्यामुळे असे फसवणारे उद्योग या ठिकाणी तुम्ही आणलात. आज केवढे केवढ्या घोषणा आहेत की ते राज्यातल्या तिजोरीत पण कमी पडे एवढ्या मोठ्या घोषणा केल्यात. एक तरी उद्योग, मग एक तर तुम्ही असं जाहीर करा की माझं सीएम ऐकत नाहीत, तुम्ही सांगता माझे सगळ्यांशी संबंध आहेत, मंत्रिमंडळात तुमची खूप चालते, मग चालते तर मग एक उद्योग का नाही? हा माझा प्रश्न आहे ना तुम्हाला. असं नाही म्हणणार मी, सांगणार की उद्या भारतीय जनता पक्षाला संधी द्या. मी दुसऱ्या पार्टीचे मी कशासाठी करू? भारतीय जनता पक्षाला तुम्ही संधी द्या. ह्यांना काय करायचं जे खूप हे करतं ह्यांना स्वागत करा मुंबईत त्यांचं कुठेतरी.
त्यांच्यामध्ये अदलाबदल करा म्हणजे.
मुंबईत द्या, मुंबईच्या पालकमंत्री द्या मुंबईत तिकीट त्यांना, द्या तिकीट, तिकडे जाऊ दे, तिकडे वाट लागू दे, तिकडे लावली तशी. इथल्या कुठल्याही नेत्यांना आणताना केसरकर असतील, कोणी जे पक्षाचे नेते आहेत, ते आपण जे सांगून एखादी गोष्ट आणतो की ही गोष्ट आपल्याला पुढे न्यायची आहे, त्याचा फॉलोअप करायचा असतो. त्याचा फॉलोअप केसरकर कमी पडले त्या सगळ्या गोष्टी. त्या ह्या एक गोष्टीवर आपली एक वेगळी प्रेस करूया आणि याच्यातली सगळी सविस्तर माहिती, मोढऱ्यात काय झालं, इकडे काय झालं, ते आपण सविस्तर बोलू ना त्याच्यावर. कारण शेवटी आज काय माहीत आहे की इथल्या जनतेची फसवणूक होते. मला बाकी कुठल्याही नेत्यांवर बोलायचं नाही. इथली MIDC नाही, 2008ला MIDC आली, 2008 नंतर 2024 आता आहे, तर 2024 आणि 2008 यामध्ये एकही उद्योग येऊ शकलेला नाही. ही जबाबदारी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.